जसं ज्योतिषशास्त्रामध्ये राजयोग असतात, तसं न्यूमरोलॉजीमध्ये असतात का?
येस, आहेत.
अच्छा.
न्यूमरोलॉजीमध्ये आम्ही एक न्यूमरोलॉजिकल चार्ट असतो तो मांडतो.
ओके.
जर न्यूमरोलॉजिकल चार्टमध्ये किंवा तुमच्या जन्मतारखेमध्ये चार, पाच आणि सहा हे जर आकडे येत असतील तर हा एक राजयोग मानला जातो, पहिला राजयोग.
हो. हो. हं.
टोटल तीन आहेत.
ओके.
तर त्यातला पहिला राजयोग आहे ज्याच्या जन्मतारखेमध्ये चार, पाच आणि नऊ हा अंक येतो,
हां.
त्याला आमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वसिद्धी योग असं सुद्धा म्हणतात.
चार, पाच आणि नऊ.
नऊ.
ओके.
हे व्यक्ती लाईफमध्ये कधी ना कधीतरी सक्सेस होतातच आणि टॉपला जातातच, जर त्यांनी त्याचा योग्य वापर केला तर.
बरं. तर ओके.
याचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. दुसरा जो योग आहे ज्याच्या जन्मतारखेमध्ये दोन, पाच आणि आठ हे नंबर्स येत आहेत, ह्याला सिद्धियोग म्हणतात.
ओके. हं, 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 हं.
हा पण एक खूप सुंदर राजयोग मानला जातो.
ओके.
ही सुद्धा लोकं स्ट्रगल करत सक्सेस घेतात किंवा स्वतःच्या बळावरती सक्सेसफुल झालेले दिसतात.
हं, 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 हं.
आणि तिसरा हा राजयोग म्हणता येणार नाही, पण हे जे नंबर्स असतात पाच, नऊ आणि एक ज्यांच्या जन्मतारखेमध्ये येतो, ही लकी लोकं असतात.
ओके.
ह्यांना सगळं काही भेटतं.
ओके.
हो, सगळं काही भेटतं. एक ठराविक स्ट्रगलनंतर म्हणा किंवा विरासतमध्ये म्हणा.
हं, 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 हं.